नाताळ आणि एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क टीमकडून अवैध दारू वाहतुकीवर लक्ष आणि मागील पंधरा दिवसात सात वाहनांवर कारवाई करण्यात आली. यापुढे अशीच कारवाई चालू राहण्याचे उत्पादन शुल्काचे संकेत.
नाताळ व एकतीस डिसेंबर यांच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र विभागाकडून मिळालेल्या आदेशानुसार गोवा बनावटीची बेकायदेशीर दारू वाहतूक यावर रोख लावण्यासाठी महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्कचे जिल्हा अधीक्षक प्रदीप वळुंजकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी निरीक्षक शंकर जाधव यांनी जिल्ह्यात भरारी पथकाची नेमणूक केली. मागील पंधरा दिवसात राज्य उत्पादन शुल्काच्या टीमने सात कारवाया करत मुद्देमाल तसेच वाहने जप्त केली आहेत. दोन दिवसापूर्वी रात्री अकराच्या सुमारास तळवटे झाराप दत्त मंदिर नजीक दारू वाहतूक करणाऱ्या स्विफ्ट कारवर कारवाई करण्यात आली. गाडीसहित मुद्देमाल मिळून पाच लाख त्रेपन्न हजार सहाशे ऐंशी रुपयांची दारू जप्त केली. मात्र या कारवाईत आरोपी फरार असले तरी या पथकाला यश मिळाल्याचे दिसते. राज्य उत्पादन शुल्क इन्सुली चेकपोस्ट मार्फत बेकायदेशीर दारू वाहतूक विरोधात कारवाईचा धडाका सुरूच राहणार असल्याचे भरारी पथकाचे प्रभारी निरीक्षक शंकर जाधव यांनी कोकण लाईव्हशी बोलताना सांगितले.
ते प्रदीप वाळुंजकर साहेब यांच्या आदेशान्वये काल आम्ही झाराप ते तलवडी रोडवर गस्त घालत असताना एक स्विफ्ट गाडी, त्यामध्ये अवैधरित्या गोवा बनावटी दारू मिळून आली. त्या गाडीमध्ये एक लाख तीन हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल मिळून आला व गाडीचा एकूण टोटल मुद्देमाल पाच लाख त्रेपन्न हजार सहाशे ऐंशी रुपये हा किमतीचा मुद्देमाल मिळाला. ही जवळपास एक सातवी कारवाई मोठी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या कारवाई टायमिंगला जवळपास साडे अकराची गोष्ट आहे. निव्वळ पाच सहा गाड्या तरी ह्या गाडीमध्ये पकडलेल्या आहेत. त्यामध्ये याच्यामध्ये जवळपास स्विफ्ट गाडीचा ड्रायव्हर हा जो पळून गेलेला आहे, त्या तपासांती आम्ही त्याला एफ आय आर दाखल करून आम्ही ते पुन्हा पकडू.
जिल्ह्यात अवैध दारू विक्रीला ऊत आला असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीची दारू वाहतूक होतच असते. मात्र अशा कारवाया ह्या फक्त मुहूर्तावरच नको तर कायमस्वरूपी चालू राहाव्यात अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. कोकण लाईव्हसाठी अजित दळवी, बांदा.